सोशल मीडियावरती प्राण्यांच्या शिकारीचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. एरवी असा एखादा शिकारीचा व्हिडिओ जेव्हा व्हायरल होतो तेव्हा लोक शिकार करणाऱ्याची वाहवा किंवा शिकार झालेल्याविषयी दुःख व्यक्त करतात. पण यावेळेस मात्र व्हिडिओ काढणाऱ्यांवर व्हिडिओ बघणाऱ्यांनी तोफ डागली आहे. हा अत्यंत अनैतिक प्रकार असून केवळ व्ह्यूजसाठी तुम्ही मुद्दाम मुक्या प्राण्याचा बळी दिलाय अशी ही टीका केली जाते. वन्यजीवन अभ्यासक व प्राणीप्रेमींमध्ये सध्या या व्हिडिओची तुफान चर्चा आहे. नेमकं हे प्रकरण काय आणि जंगलात दोन प्राण्यांमधील शिकारीची अचानक इतकी चर्चा का होतीये ते आपण पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही घटना घडली आहे तीन मेला. या दिवशी बिबट्या दिन हा साजरा करण्यात येतो आणि याच दिवशी इंस्टाग्रामवरील एका युजरनं हा व्हिडिओ शूट केला. व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी हीच क्लिप रिपोस्ट केली होती. At safari underscore with Ajay underscore Sariska या अकाउंटवरून ॲट इंडिया अंडरस्कोर वाईल्डलाईफने हा व्हिडिओ रीशेअर करताना या व्हिडिओमधील सर्वात गंभीर प्रश्नाविषयी भाष्य केलंय. त्यांनी कॅप्शनमध्ये जनजागृती करण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे अशी सूचना देत लिहिलंय की जंगलाच्या इतक्या आतमध्ये जिथं हिंस्त्र प्राणी असतात तिथं भटक्या कुत्र्यांना किंवा गुराढोरांना प्रवेश करता येणार नाही, यासाठी वनविभागानं अधिक कठोर नियम केले पाहिजेत. तसंच जंगलात केलं जाणारे व्हिडिओ शूटिंग हे नैतिकतेचे पालन करून केले जाईल यासाठी सुद्धा उपाययोजना करणं आवश्यक आहे. सदर व्हिडिओ हा जयपूर राजस्थानमधील झालना इथं शूट केलेला आहे. यामध्ये एक कुत्रा सुरुवातीला चालत येताना दिसतो व अचानक तो व्हिडिओ काढणाऱ्यांकडे बघून पुढे येऊन थांबतो. कदाचित त्याला त्या माणसांकडून काहीतरी अपेक्षा असणार. हे सगळं बघत असताना लोकांनी आधीच सावध करण्यापेक्षा तिथून हाकलून त्याचा जीव वाचवण्याऐवजी बिबट्याला त्याची शिकार करण्याची संधीच दिली असं म्हणावं लागेल. काही युजर्सनी अशी कमेंट केली आहे की जो माणूस व्हिडिओ काढत होता त्याला हे घडणार हे अगोदरच माहिती असणार, अन्यथा कुणी भटक्या कुत्र्याचा व्हिडिओ शूट का करेल असा प्रश्न आहे.